आणि आता साधं पाणी, गार पाणी आहे, गार पाणी घालतीये. मस्त. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण आंबट गोड चवीचं चटपटीत आणि शरीराला थंडावा देणारं असं कैरीचं सरबत कसं करायचं ते बघणार आहोत. यापूर्वीही आपण पारंपरिक पद्धतीने कैरीचं पन्ह कसं करायचं हे पाहिलेलं आहेच. सध्या चैत्र महिन्यामध्ये चैत्र गौर बसली की त्यासाठी आपण आंब्याची डाळ म्हणजे कैरी घातलेली कैरीची डाळ आणि कैरीचं पन्ह त्याच्या नैवेद्यासाठी नक्कीच करतो. आज आपण जे सरबत करणार आहोत ते कच्च्या कैरीचं सरबत करणार आहोत. जेवणामध्ये सुद्धा उन्हाळ्यामध्ये पोळी भाजी खायचा कंटाळा येतो, पण जरा चटपटीत आंबट गोड चवीचे काही पदार्थ असले की जेवणात सुद्धा दोन घास जास्तच जातात. आपण त्यासाठी वेगवेगळे कैरीचे पदार्थही यापूर्वी पाहिलेले आहेत. आज आपण कच्च्या कैरीचं सरबत करतोय. करायला अगदी सोपं आहे, गॅसपाशी तर बिलकुल काम नाहीये. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण कच्च्या कैरीचं सरबत करतोय. त्यासाठी मी इथे तोतापुरी कैरी घेतली आहे. तोतापुरी कैरी घेण्याचं कारण असं की ही थोडीशी आंबटपणाला कमी असते कैरी, आणि आंबटपणा जास्त असला की काय होतं, आपोआपच आपल्याला त्यामध्ये साखर आणि गुळाचं प्रमाण जास्त घालावं लागतं. ही पाव किलो कैरी आहे. आपण ही कैरी साल काढून बारीक फोडी करून घेणार आहोत. बाजारातनं आणल्यावर कैरी मात्र अगदी छान स्वच्छ धुवावी लागते, त्याला चिकाचा पोर्शन असतो, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. गूळ अर्धा कप, साधारण दोनशे ग्रॅम एवढा गूळ असेल, तोही बारीक चिरून घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार आणि कैरी कितपत आंबट आहे याप्रमाणे आपल्याला गुळाचं प्रमाण ठरवावं लागेल. पुदिन्याची पानं, इथे मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, ती पण बा-, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. साधारण पाव कप किंवा एक मूठभर म्हणा पा-, पुदिन्याची पानं आहेत. चाट मसाला अर्धा टीस्पून, पाव टीस्पून इथे काळं मीठ black salt घेतलं आहे आणि नेहमीचं आपलं मीठ अर्धा टीस्पून एवढं घेतलेलं आहे. भाजून केलेली जिरेपूड अर्धा टीस्पून घेतलेली आहे. जिरं खूप जास्त खमंग भाजायचं नाही, नाहीतर त्याचा कडसरपणा येतो, कडसर चव लागते. अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे आणि थोडंसं चटपटीत चव येण्यासाठी इथे आपण एक अर्धी हिरवी मिरची घेतली आहे, पण ती सुद्धा कमी तिखट असलेली मिरची घेतली आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आपलं हे सुंदर असं कच्च्या कैरीचं सरबत तयार होणार आहे.
कैरीची दोन्ही बाजूची टोकं देठं काढून घेतली आहेत आणि आता आपण सालं काढण्यानी साल काढून घेऊया. सोलाण्यानी साल काढून आपल्याला कैरीच्या फोडी करून घ्यायच्या. आता आपण सालं काढलेल्या कैरीच्या फोडी करून घेऊया. आपली कैरी चिरून झाली आहे फोडी करून, बघा एक कप भरून बरोबर झालेले आहेत. चिरलेला गूळ साधारण पाऊण कप आहे, वजनी अंदाजे दोनशे ग्रॅम. पुदिन्याची पानं घालूया, चाट मसाला, black salt आणि आपलं नेहमीचं मीठ, जीरे पूड, अर्ध्या लिंबाचा रस घेतला इथे आपण आणि हा मिरचीचा तुकडा. आता हे सगळ्यां पहिल्यांदा पाणी न घालता थोडंसं फिरवून घेणार आहे, नंतर आपण पाणी घालून ते चांगलं सॉफ्ट वाटून घ्यायचं. आता थोडंसं पाणी घालूया एक अर्धी वाटी. आपलं मिश्रण सगळं छान सॉफ्ट अगदी वाटून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि वास तर इतका सुंदर सुटला आहे ना घरात, मस्त. बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला मी हा गर गाळून घेऊ शकता, पण मी हा गाळून वापरत नाही. हा चोथा जो असतो, चोथा म्हणताच येणार नाही खरं तर, ते कैरीचंच आहे. ते पन्ह पिताना, सरबत पिताना तोंडात कणकण त्याचे आंबट चवीचे आले तर ते जास्त छान लागतात. कच्च्या कैरीच्या सरबताचा गर करून अगदी आपला तयार झालाय. आता आपण सरबत करायला घेऊया. आईस क्यूब घालते थोडेसे ग्लासमध्ये खाली. हे केलेलं मिश्रण घालूया आणि आता साधं पाणी, गार पाणी आहे, गार पाणी घालतीये. मस्त.
आपलं कच्च्या कैरीचं चविष्ट सरबत तयार झालंय. मला तर बोलताना सुद्धा आता तोंडाला पाणी सुटलंय. मस्त. तुम्ही पण या पद्धतीने कच्च्या कैरीचं सरबत करून बघा. आहे की नाही करायला सोपं, घरातल्या साहित्यामध्ये बनणारं आहे आणि अतिशय चविष्ट आहे. पुदिना आणि जिऱ्यामुळे फार सुंदर वास लागतो या सरबताचा. मुख्य म्हणजे गॅसची बिलकुल काम नाही. पटकन मिक्सरमध्ये सिरप तयार करा आणि आलेल्या सगळ्यांना छान चविष्ट कैरीचं कच्च्या कैरीचं सरबत द्या. या पद्धतीने कच्च्या कैरीचं सरबत करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्ही यापूर्वी असं कच्च्या कैरीचं सरबत केलंय का हे पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिटॅमिन सी ने भरपूर असलेलं असं हे सरबत आहे. शिवाय यामध्ये आपण साखरेचा वापर केलेला नाहीये, गूळ घातलाय. तुम्हाला गुळे घालायचं नसेल तर तुम्ही जर साखर वापरणार असलात तर शक्यतो तिथे खडी साखरेचा वापर करा, कारण खडी साखर थंड असते. तुम्हाला जर माझा आजचा कच्च्या कैरीच्या चविष्ट चटपटीत अशा सरबताचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका बरं का, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. आत्ता आपण कच्च्या कैरीच्या सरबतासाठी हे जे सिरप तयार केलं की नाही, हे तुम्ही अशा पद्धतीचं करून फ्रीजमध्ये घट्ट झाकणाच्या बाटलीमध्ये घालून ठेवलं तर आठ दहा दिवस अगदी व्यवस्थित टिकतं. बरणीत घालून ठेवा आणि आयत्या वेळेस करताना फक्त ह्याचे दोन चमचे गर आणि ग्लासमध्ये पाणी ओता, ढवळून तुमचं लगेच कच्च्या कैरीचं सरबत तयार.